हे आमचे नरू भाऊजी, नरुदाजी, हे काय करायले तर सागाच्या झाडाला खात घालण्याचं काम करायले. बघा, अशा पद्धतीने हे रिंग करायला ते आणि रिंग करून याच्यामध्ये सिंगल सुपर फॉस्फेट, निंबोळी पेंड, इकडं बुरशीनाशक या सागाच्या झाडाला आणि ह्या डाळिंबाच्या झाडाला घालत आहेत रिंग पद्धतीनं. हे माझे सागाचे झाड आहेत आणि या सागाच्या झाडाला आणि डाळिंबाच्या झाडाला खात घालण्याचं काम चालू आहे. हे पाशी रिंग करून सागाच्या झाडाला खात घालण्याचं काम चालू आहे. आता ते खात घातल्यानंतर दाजी ते बुजवतील आणि खात हे बुजवून टाकायचा, वर माती टाकून द्यायची, हे बुजवायचं. हे अशा पद्धतीनं खात बुजवायचा. हे पहा, अतिशय छान प्रकारे नरुदाजी खात घालण्याचं काम करत आहेत. धन्यवाद.